आज आपण 2 वर्ष टिकणारा झणझणीत काळा मसाला घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. यासाठी मसाले कोणते घ्यायचे, त्याचं प्रमाण किती घ्यायचं, किती भाजायचे, यापासून मसाला किती तयार होतो आणि तो 2 वर्ष कसा स्टोअर करायचा, त्याचा रंग आणि चव चांगलं राहण्यासाठी, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. आपण सुरुवात करूयात. आता सगळ्यात आधी आपण यासाठी लागणारे मसाले पाहूयात. 1 किलो मिरचीसाठी किती मसाले वापरायचे आणि अर्धा किलो मिरचीसाठी किती वापरायचे याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. आता यासाठी इथे मी दगडफूल घेतलेले, पांढरे तीळ घेतलेत, खसखस, जिरे घेतलेले आहेत, बडीसोप घेतली, सुंठ आणि हळकुंड घेतले, दालचिनी घेतलेली आहे, जावित्री घेतलेली आहे, यासोबतच रामपत्री घेतलेली आहे, लवंग घेतली, काळे मिरे घेतलेले आहेत, चक्रफूल घेतलेलं आहे, नाकेश्वर घेतलं आहे, याचबरोबर इथे त्रिफळा आहे, शहाजिरे आहेत, यासोबतच आपल्याला मसाला वेलची लागणार आहे, हिरवी वेलची लागणार आहे आणि थोडे मेथीदाणेसुद्धा लागणार आहेत. आता इथे मी तमालपत्र घेतलेलं आहे, धने घेतलेत, किसलेलं सुकं खोबरं घेतले, तुम्ही किसून घेऊ शकता किंवा खोबऱ्याचे काप केले तरीही चालतील, आणि वाळलेला कांदा घेतला आहे. कांदा चिरायचा आणि त्याला 1-2 दिवस उन्हाला वाळवून घ्यायचा आणि मग तो वाळलेला कांदा आपल्याला या पद्धतीने मसाल्यासाठी वापरायचा आहे. आता याचबरोबर इथे मी मिरची घेतलेली आहे. तर काळ्या मसाल्यासाठी अशी छान तिखट असणारी मिरची घ्यायची, मिरची चांगली वाळवायची, त्याची देठं काढायची आणि छान अशी मिरची आपल्याला ही तिखट असणारी मिरची या मसाल्यासाठी वापरायची. आता हे मसाले कसे भाजायचे ते आपण पाहूयात. सगळ्यात आधी आपल्याला एक लोखंडी मोठी आणि जाड कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये मसाला भाजायचा म्हणजे छान भाजला जातो. आता सगळ्यात आधी जे मसाले आपल्याला कोरडे भाजायचे म्हणजे ज्या मसाल्याला तेल लागत नाही ते मसाले चांगले भाजून घ्यायचे. कमी फ्लेमवरती भाजायचे, सतत हलवत राहायचं आणि कुठलेच मसाले खूप जास्त भाजायचे नाहीत. आता खसखस छान भाजून मी बाजूला काढून ठेवलेली आहे. आता इथे जिरे, बडीसोप आणि शहाजिरे यामध्ये घातलेले आहेत. हे मसाले भाजायला सारखाच वेळ लागतो, त्यामुळे हे एकत्रच भाजून घेते. खूप जास्तही भाजायचे नाही, हलकेसे भाजले गेले की काढून घ्यायचे. आता याच पद्धतीने मेथीदाणेसुद्धा हलकेसे फक्त गरम करायचे, खूप भाजायचे नाही. याच पद्धतीने यामध्ये पांढरे तीळ घातलेले आहेत. तीळ देखील आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत भाजून घ्यायचे. तीळ हे अशा पद्धतीने छान खमंग भाजले गेले की काढून घेऊयात. आता यानंतर आपण ज्या मसाल्याला तेल लागतं ते मसाले भाजून घेऊयात. तेल घालताना अगदी कमी तेलाचा वापर करायचा आहे मसाला भाजण्यासाठी. पोहे खाण्याचा 1 चमचा तेल घातलेले आणि जे मसाले भाजायला एकसारखा वेळ लागतो ते मसाले आपण एकत्र भाजतोय. तर यामध्ये मी लवंग, काळी मिरी, नाकेश्वर आणि त्रिफळा एकत्रच भाजून घेतले. कमी फ्लेमवरती भाजलेले आणि खूप जास्तही भाजलेलं नाही. जास्त मसाला भाजला गेला तर त्याला कडसर चव लागते, त्यामुळे खूप भाजायचं नाही. पुन्हा यामध्ये पोहे खाण्याचा 1 चमचा तेल घातले, यामध्ये दालचिनी, चक्रफूल आणि मसाला वेलची घातली. मिनिटभर कमी फ्लेमवरती परतून घेतले आणि पुन्हा यामध्ये हिरवी वेलची घातली.
आता हेही चांगलं भाजलं गेलेलं आहे, काढून घेऊयात. सगळे मसाले आपल्याला कमी फ्लेमवरती भाजायचेत. मसाले भाजण्यासाठी गरजेप्रमाणेच थोडं थोडं तेल घालायचे. जास्त तेल जर घातलं तर मसाला व्यवस्थित बारीक होत नाही आणि तेलही खूपदा ते वापरून कडसर चव येते. आता याच पद्धतीने इथे मी राहिलेल्या तेलामध्ये जावित्री आणि रामपत्री भाजून घेतली आणि काढून घेतली. पुन्हा कढईमध्ये एक चमचाभर तेल घातले आणि त्यामध्ये दगडफूल घालून सतत हलवत त्याला कमी फ्लेमवरती चांगलं भाजून घेतले. आता पुन्हा कढईमध्ये मी थोडंसं तेल घालते आणि यामध्ये हिंग घालते. तर मगाशी मसाल्याच्या लिस्टमध्ये हिंग दाखवायचा राहिलेला होता, आपण हिंग देखील घेतलेला आहे. हिंगही अशा पद्धतीने छान फुलून आला हे काढून घ्यायचं आहे. आणि या अगदी थोड्या तेलामध्ये इथे मी सुंठ घातलेली आहे. हवं तर तुम्ही हळकुंड आणि सुंठ डीप फ्राय करू शकता, पण या पद्धतीने छान भाजलं जातं, डीप फ्राय करायची गरज पडत नाही. आता याच पद्धतीने हळकुंड देखील मी या तेलामध्ये छान भाजून घेतले. आता यामध्ये आपण तमालपत्र घालूया. तमालपत्र अशा पद्धतीने हाताने त्याचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित भाजता येतं. तमालपत्र भाजताना सुद्धा अगदी कमी तेलाचा वापर करायचा आपल्याला आणि लो टू मीडियम फ्लेमवरती यालाही चांगलं भाजून घ्यायचं. चांगलं भाजून घ्यायचं म्हणजे मसाले व्यवस्थित भाजायला हवेत, पण खूप जास्तही भाजायला नको, नाही तर कडसर चव लागेल. कमी फ्लेमवरच छान भाजायचे. आता यामध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि धने घालून तेही भाजून घेते. शक्यतो गावरान धने वापरायचे, म्हणजे मसाल्याला छान चव येते, खमंगपणा येतो. इंदोरी धनेही तुम्ही वापरू शकता, पण प्रत्येक ठिकाणी इंदोरी धने मिळत नाहीत, तर या पद्धतीने गावरान धने तुम्ही यासाठी वापरू शकता. धनेही चांगले भाजले गेलेत, काढून घेतलेत. आता पुन्हा मी यामध्ये तेल न घालता खोबरं भाजून घेणार आहे. जर तुम्ही खोबरं अशा पद्धतीने किसून घेतलं तर त्यासाठी तेल घालायची गरज नाही, पण जर तुम्ही खोबऱ्याचे काप करून घेतले तर तुम्हाला थोडंसं तेल घालून त्यामध्ये ते भाजून घ्यावे लागतील. तर तुम्ही आवडीनुसार एक तर खोबऱ्याचे काप करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने तेल न वापरता किसलेलं खोबरं भाजून घेऊ शकता. खोबरंही आपल्याला चांगलं भाजायचे. बघू शकता खोबरं चांगलं अशा पद्धतीने भाजायला हवं, खूप काळंही होऊ द्यायचं नाही आणि अगदी कच्चंही राहायला नको. आता या पद्धतीने भाजून झालं की काढून आपण बाजूला ठेवूयात आणि आता यामध्ये थोडंसं आपण तेल घालूयात. आता आपण जो वाळवलेला कांदा आहे तो यामध्ये घातलेला आहे आणि याला देखील आपण सतत हलवत लो टू मीडियम फ्लेमवरती चांगलं भाजून घेऊयात. आता बरेच जण कांदा अगदी काळा करतात, कारण त्यामुळे मसाल्याला रंग काळा येतो, पण खूप जास्त जर कांदा भाजला गेला किंवा तो खूप अगदी काळा होईपर्यंत भाजला तर मसाल्याला रंग तर चांगला येतो, पण त्याला थोडासा करपटपणा येतो किंवा त्याची चव तितकी चांगली लागत नाही. त्यामुळे कांदा इथे खूप जास्त भाजायचा नाही आपल्याला, कारण आपल्याला रंगापेक्षा चव जास्त महत्त्वाची आहे. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला कांदा चांगला भाजायचा पण काळा करायचा नाही. तर बघू शकता इथे कांदाही चांगला भाजून झालेला आहे, काढून घेऊयात.
आता याच पद्धतीने आपल्याला मिरच्या देखील भाजून घ्यायच्यात. मिरची भाजण्यासाठी अगदी कमीत कमी तेलाचा वापर करायचा. तेल जर जास्त टाकलं तुम्ही मिरची भाजायला, मिरची व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे अगदी कमी तेलाचा वापर करायचा आणि सतत हलवत या पद्धतीने आपल्याला मिरची देखील भाजून घ्यायची. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे सगळे मसाले आणि मिरच्या मी भाजून घेतलेल्या आहे. मिरच्या बघू शकता अगदी कमी तेल वापरले आणि अशा पद्धतीने भाजून घेतलेले आहेत. आता इथे मी खोबरं, तीळ आणि खसखस वेगळं ठेवलेलं आहे. आता ही जी खसखस आहे मी घरीच मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि हे जे तीळ आणि खोबरं आहे त्यामध्ये मिक्स करणार, म्हणजे आपली जी खसखस आहे सगळ्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स होते. तुम्ही फक्त खोबरं आणि खसखस वेगळं ठेवू शकता, तीळ बाकीच्या मसाल्यामध्ये मिक्स केले तरीही चालतात, पण इथे हे सेपरेट ठेवलेलं आहे मी. खोबरं आपल्याला बाकीच्या मसाल्यामध्ये मिक्स करायचं नाही, नाहीतर आपला जो मसाला आहे व्यवस्थित बारीक होत नाही. आता हे जे राहिलेले बाकीचे सगळे मसाले आहेत, तीळ, खोबरं आणि खसखस सोडता, ते मी एकत्र केलेले आहेत. त्यामध्येच मिरच्या ज्या भाजून घेतलेल्या मिरच्या आहेत त्या घालणार आहे. सगळं हे गार झालेलं आहे. एका कॅरीबॅगमध्ये मी भरून घेतलं आहे. तीळ, खोबरं, खसखस वेगळं ठेवले, बाकीचे मसाले वेगळे ठेवलेले आहेत आणि यासोबतच थोडंसं मीठ घेतलेलं आहे, म्हणजे आपला मसाला छान बारीक होतो. आणि हे सर्व मी एकत्र डंकावरून कुटून घेतलेलं आहे. आपण जे इथे तीळ, खोबरं, खसखस वापरलेलं आहे त्यामुळे या मसाल्याला छान तेलकटपणा आलेला आहे आणि आपला मसाला खूप मस्त झालेला आहे. आपण जे अर्धा किलो मिरचीचं प्रमाण घेतलेलं आहे तेवढ्यामध्ये आपला 1.5 किलो मसाला तयार होतो आणि 1 किलो मिरचीच्या प्रमाणामध्ये 3 किलो मसाला तयार होतो. आता हा जो मसाला आहे एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये जर भरून ठेवला, याचा रंग आणि चव चांगलं राहतं, त्यामुळे शक्यतो प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरायचा नाही. अशा पद्धतीने काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीतच भरून ठेवायचा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.